नमस्कार, मी रुचिता, अॅग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची, बटाटा आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील कांद्याची आवक चांगली सुरू आहे. काही बाजारांमध्ये अवकाळी पावसामुळे आवकेवर परिणाम दिसतोय, मात्र पुढे कांद्याला उठाव सरासरीच आहे. याचा परिणाम दरावर दिसून येतोय. त्यामुळे कांद्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसत आहेत. कांद्याला बाजारात सरासरी नऊशे ते अकराशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक मे महिन्यात काहीशी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरालाही आधार मिळू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. टोमॅटोचा भाव दबावतच आहे. बाजारातील टोमॅटोची आवक सुरळीत सुरू आहे. आवकेचा दबाव बाजारावर दिसून येतोय. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढलेली आहे, तर पुढे टोमॅटोचा उठाव स्थिर आहे. याचा परिणाम दरावर दिसून येतोय. राज्यातील बाजारात सध्या टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी सातशे ते अकराशे रुपयांचा भाव मिळतोय. टोमॅटो बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरावरही दबाव दिसू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात ढोबळी मिरचीची आवक स्थिरावलेली दिसतीये, तर ढोबळ्या मिरचीला उठावही चांगला आहे, त्यामुळे ढोबळ्या मिरचीचे भाव टिकून आहेत. सध्या ढोबळ्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ढोबळ्या मिरचीची आवक पुढील काळातही कमी राहणार आहे. मे महिन्यानंतर आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, तर बाजारातील मागणी कायम राहू शकते, त्यामुळे दरालाही आधार मिळेल असं व्यापारी सांगतायत. देशातील बटाटा उत्पादन यंदा वाढलंय. पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेश दोन्ही राज्यातील उत्पादन वाढलंय. मात्र बाजारातील बटाट्याचा पुरवठा मागील काही आठवड्यांपासून काहीसा स्थिरावलाय. बटाट्याला पुढे मागणीही चांगली आहे, त्यामुळे दरही स्थिरावलेत. सध्या बाजारात बटाट्याला प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील बटाट्याची आवक पुढील काळात आणखी कमी होण्याची शक्यता आहे. मात्र लग्नसराईमुळे बटाट्याला चांगला उठाव राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज बटाटा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाच्या भावात मागील काही दिवसांपासून चढ उतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी असलेले भाव आणि देशातील तुलनेत अधिक भाव यामुळे दरवाढीवर मर्यादा येत आहेत. कापसाची आयातही वाढलेली आहे. देशात सीसीआय देखील कापसाची विक्री करत आहे, त्यामुळे कापूस दरातील तेजी विरली आहे. कापसाचा भाव मागील काही आठवड्यांपासून सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत. यापुढील काळातही कापूस बाजारात हेच घटक दरावर प्रभाव टाकतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.